नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस याच्यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि आरोग्यसेवक पन्नास टक्के या दोन पदांचं निकाल या ठिकाणी लागलेले आहेत आणि ज्या जिल्हा परिषदेचे निकाल आणखी लागलेले नाहीत अशा जिल्हा परिषद परिषदेचे निकालसुद्धा काही दिवसामध्ये लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता ज्याप्रमाणे निकाल लागलेले आहेत त्याच पद्धतीने मेरिट लिस्टसुद्धा येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये उपलब्ध होतील. परंतु आपल्या मनामध्ये प्रश्न पडलेले असतील की आरोग्य सेवक जे चाळीस टक्के आणि पन्नास टक्के जे पद आहे त्याची कामे काय असतात, त्याच्या जबाबदाऱ्या काय असतात, तर याच्याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. तर बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या पदाचे कर्तव्ये व जबाबदाऱ्या महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांनी दिलेले आहेत. तर याच्यामध्ये बघा, बहुउद्देशीय आरोग्यसेवक योजनेअंतर्गत प्रत्येक पाच हजार जनसंख्येकरता आदिवासी आणि डोंगरी भागामध्ये तीन हजार जनसंख्येसाठी एक उपकेंद्र स्थापन करून तेथे एक आरोग्यसेवक व एक आरोग्यसेविका नियुक्त करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवकाने त्यांच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक घरी पंधरा दिवसात एक भेट देणं गरजेचं आहे. तर बघा, पाच हजार लोकसंख्येसाठी एक आरोग्यसेवक किंवा सेविका असते आणि याच्यामध्ये आदिवासी भाग असेल किंवा डोंगरी भाग असेल तर या ठिकाणी तीन हजार लोकसे लोकसंख्येसाठी एक आरोग्यसेवक किंवा सेविका असते आणि याच्यामध्ये पंधरा दिवसातून एक वेळा त्यांच्या कार्यक्षेत्रातील घरामध्ये जाऊन त्यांना आरोग्यविषयक सल्ले देणे किंवा भेटी घेणे किंवा काय आरोग्यविषयक शंका असतील याचं निराकरण करणे हे आरोग्यसेवकाचे मुख्य कार्य आहे. तर बघा, पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर आरोग्यसेवकांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, तर याच्यामध्ये पहिली जबाबदारी आहे ती हिवाताप नियंत्रण कार्यक्रम. याच्यामध्ये डॉक्टरांना मदत करणे किंवा ज्या फवारण्या वगैरे आहेत ते करणे. तर बघा, दर पंधरवड्याला प्रत्येक घरी भेट देऊन तापाच्या रुग्णांची चौकशी करणे, तापाचा रुग्ण आढळल्यास रक्त नमुना घेऊन हिवातापाचा गृहीतोपचार देणे हे एक आरोग्य सेवकाची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर हिवातापाचा जंतू आढळलेल्या रक्त नमुन्याची नोंद करणे व आरोग्य सहाय्यकाला समूळ आरोग्य सहाय्यकाला समूळ उपचारासाठी कळवणे. त्याच्यानंतर कार्यक्षेत्रात हिवाताप फवारणी विषयक बाबींची देखरेख करणे. त्याच्यानंतर पुढे कार्यक्षेत्रात कायमची व तात्पुरती डास उत्पत्ती स्थाने शोधून त्यात गप्पी मासे सोडणे. तर बघा, जे डास उत्पत्ती स्थाने वगैरे असतात पावसाळ्यामध्ये होतात, तर त्या ती शोधून त्याच्यामध्ये गप्पी मासे सोडणे आणि ज्या डासांच्या अळ्या आहेत त्याचा नायनाट करणे हे त्याचं मुख्य कर्तव्य असतं. त्याच्यानंतर हिवाताप अभिलेख काढणे व अहवाल ठेवणे, लोकांना खालील गोष्टी बाबत आरोग्य शिक्षण देणे हे जबाबदारी आरोग्य सेवकाच्या असतात. त्याच्यानंतर पुढची जी जबाबदारी आहे ती तापाच्या रुग्णाचे तपासणी महत्त्व, घरात फवारणीचे महत्त्व, डास अळी नियंत्रणाचे महत्त्व, हिवतापाचा प्रसार होऊ नये म्हणून विविध योजना करणे हे जबाबदारी आरोग्यसेवकाच्या असतात. त्याच्यानंतर पुढील जी जबाबदारी आहे ती म्हणजे गृहभेटी दरम्यान साथीच्या आजाराचे रुग्ण शोधून काढणे. उदाहरणार्थ अतिसार, हगवण, पुरळ असलेले तापाचे रुग्ण, मेंदूदाह, धनुर्वात, कावीळ, घटसर्प, पोलिओ इत्यादी अचानक साथीच्या आजाराचे अपेक्षेपेक्षा जास्त रुग्ण आढळल्यास आरोग्य सहाय्यक व वैद्यकीय अधिकारी यांना तातडीने कळवणे. त्याच्यानंतर साथ नियंत्रण उपाययोजना राबवणे अशा जबाबदारी आरोग्यसेवकाच्या असतात. त्याच्यानंतर क्षार संजीवनीचे द्रावण तयार करून अतिसाराच्या रुग्णांना वयोगटाप्रमाणे देणे, ज्याला आपण ओ आर एस असं म्हणतो, ओ आर एससुद्धा देणे हे आरोग्यसेवकाचे काम आहे. त्याच्यानंतर बघा कुष्ठरोग रुग्णाबाबतीत आरोग्यसेवकाचं जे काम आहे ते पाहूया. तर पुढील जे आरोग्यसेवकाचं काम आहे ते गृहभेटीत कातडीवर चट्टा आढळल्यास किंवा कातडीच्या रंगामध्ये बदल व त्या ठिकाणी संवेदना नसल्यास अशा रुग्णांची नोंद घेणे. त्याच्यानंतर रुग्ण नियमित उपचार घेतो किंवा नाही याची खात्री करणे. त्याच्यानंतर कुष्ठरोगामुळे व्यंगत्व येऊ नये म्हणून आरोग्य शिक्षण देणे. अनियमित व अर्धवट उपचार घेतलेल्या रुग्णांना नियमित व संपूर्ण औषधोपचारासाठी प्रवृत्त करणे व असे रुग्ण आरोग्य सहाय्यक पुरुष यांच्या निदर्शनास आणणे. त्याच्यानंतर कुष्ठरो कुष्ठरुग्ण व त्यांच्या कुटुंबातील सहवासित यांच्याशी सुसंवाद साधून कुष्ठरोगाबाबत असलेले गैरसमज दूर करणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे काम आहे. त्याच्यानंतर बहुविधी औषधोपचार योजनेची अंमलबजावणी करणे, नवीन कुष्ठरोग शोध मोहीम राबवणे, कुष्ठरोगांचा पाठपुरावा व सर्वेक्षण करणे. आता हे झालं कुष्ठरोगाबाबत. त्याच्यानंतर क्षयरोगाबाबत आरोग्यसेवकाचं कार्य काय आहे ते बघूया. त्याच्यामध्ये संशयित क्षयरोगी शोधून थुंकी नमुना घेणे व तो तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा क्षयरोग केंद्रात पाठवणे, क्षयरुग्णांच्या नियमित उपचाराची खात्री करणे, अनियमित व अर्धवट उपचार घेतलेल्या रुग्णांना नियमित व संपूर्ण औषधोपचारासाठी प्रवृत्त करणे व असे रुग्ण आरोग्यसेवक सहाय्यक पुरुष यांच्या निदर्शनास आणणे. त्याच्यानंतर पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस खोकला व ताप असल्यास लोकांना थुंकी नमुना तपासून घेण्याविषयक आरोग्य शिक्षण देणे हे क्षयरोगाविषयी आरोग्यसेवकाचं कार्य आहे. त्याच्यानंतर परिसर स्वच्छताबाबत आरोग्यसेवकाचं कार्य काय आहे ते बघा. तर परिसर स्वच्छताबाबत सार्वजनिक पाण्याच्या साठ्यांची नियमित शुद्धीकरणाची खात्री करणे. त्याच्यानंतर पाणी नमुना आणि विरंजक चूर्ण नमुना प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवणे. त्याच्यानंतर लोकांना खालील बाबीवर आरोग्य शिक्षण देणे, जसे घरातील स्वच्छता, बिनधुराची चूल व उपयोग सुरक्षित डास संडासाचे फायदे व उपयोग, त्याच्यानंतर मलमूत्राची व सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, त्याच्यानंतर समाजाला खालील गोष्टी करून घेण्याबाबत मार्गदर्शन व मदत करणे, शोषखड्डा, पारसबाग, खतखड्डा, सुरक्षित संडास. तर अशा प्रकारचे जे कार्य आहे ते आरोग्यसेवाचे आहे. त्याच्यानंतर बघा, जीवन आवश् जीवनविषयक आकडेवारीची नोंद घेणे. तर याच्यामध्ये कार्यक्षेत्रात होणाऱ्या जन्म मृत्यूची नोंद करणे व तसा अहवाल आरोग्य सहाय्यक यांना कळवणे. त्याच्यानंतर कार्यक्षेत्रात होणाऱ्या रुग्णांची नोंद करणे आणि कायद्यानुसार कमी वय असणाऱ्या मुलामुलींचे लग्न ठरल्यास किंवा झाल्यास आरोग्य सहाय्यक यांच्या निदर्शनात आणणे हे सुद्धा आरोग्य सेवकाचे एक प्रकारचे काम आहे. त्याच्यानंतर जन्म आणि मृत्यूची नोंद वेळीच करणे महत्त्व करण्याचे महत्त्व लोकांना सांगणे हे सुद्धा आरोग्य सेवकाचे कार्य आहे. त्याच्यानंतर बघा, प्रथम उपचार व किरकोळ आजारावर उपचार. तर आरोग्यसेवकाचं जे कार्य आहे प्रथम उपचाराच्या संबंधित ते बघूया. तर याच्यामध्ये प्रथम उपचाराचे साहित्य, क्षार संजीवनीची पाकिटे, त्याच्यानंतर किरकोळ आजारावरील औषधे योग्य त्या व्यक्तींना रुग्णांना उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर गंभीर आजार व गुंत गुंत गुंतागुंत झालेल्या किरकोळ व सा साध्या आजारांच्या रुग्णांना वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जवळच्या दवाखान्यात पाठवणे, आरोग्य मार्गदर्शकाने पाठवलेल्या रुग्णावर उपचार करणे व आवश्यक वाटल्यास रुग्ण पुढील उपचारासाठी पाठवणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे कार्य आहे. तर अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आरोग्यसेवक याचे कार्य काय, तर बघा, संशयित मोतीबिंदू रुग्णांची यादी करणे, त्यांना तपासणीसाठी पाठवणे व पक्व मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णास मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेण्यास प्रवृत्त करणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे कार्य आहे. त्याच्यानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना पाठपुरावा करणे, डोळ्यांची योग्य घेण्याबाबत आरोग्य शिक्षण देणे. त्याच्यानंतर बघा, प्रजनन व बाल ए आवाज कमी कर. त्याच्यानंतर आरोग्यसेवक यासह प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत कार्य जे आहे ते आहे. तर याच्यामध्ये बघा, आरोग्य सेवकासोबत समाजाच्या आरोग्यविषयक गरजावर आधारित उपकेंद्राचा कृती आराखडा करणे, जोखमीचे गरोदरपणी वैद्यकीय उपचाराची आवश्यकता असलेल्या प्रजननविषयक समस्या असलेल्या स्त्रियांना आरोग्य सेविकेकडे पाठवणे. त्याच्यानंतर गुंतागुंत आढळून आलेल्या नवजात अर्भकास व मातेचे प्रथम स्तर संदर्भ सेवा केंद्रात ताबडतोब पाठवण्यासाठी मदत व पुरवठा करणे, मातांना व वयात येणाऱ्या मुलींना एकत्रितपणे खालील बाबीवर आरोग्य शिक्षण देणे, जसं की कौटुंबिक आरोग्य, माता आणि मुलांचे आरोग्य, कुटुंब नियोजन, आहार, संसर्ग आजारावर नियंत्रण, लसीकरण, वैयक्तिक व परिसर स्वच्छता इत्यादी, जेणेकरून रोगापासून बचाव करण्यासाठी आणि आरोग्य चांगले राहण्यासाठी लोक स्वतः पुढे येतील अशाबाबतचे शिक्षण लोकांना देणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे एक महत्त्वाचं कार्य आहे. त्याच्यानंतर पुढचं जे कार्य आहे ते लैंगिक आजार व प्रजनन मार्गाचा जंतुसंसर्ग झालेल्या रुग्णांचा शोध घेणे व त्यांना आवश्यक त्या सेवा पुरवणे. त्याच्यानंतर प्रत्येक गावात आरोग्यसेवा सत्र आयोजित करून आरोग्य सेविकेसोबत आवश्यक त्या आरोग्यसेवा पुरवणे आणि लसीकरण कार्यक्रमात आरोग्य सहाय्यिकेला मदत करणे. त्याच्यानंतर विविध सांसर्गिक आजाराविरुद्ध लसीकरणाचे महत्त्व आणि लसीकरण वेळापत्रकबाबत लोकांना आरोग्य शिक्षण देणे. त्याच्यानंतर पुढचं जे कार्य आहे ते लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या आजारांचे सर्वेक्षण करणे. पुढचं कार्य आहे शालेय पूर्व मुलांमध्ये आणि अर्भकांमध्ये कुपोषणाचे रुग्ण शोधून काढून अशा मुलांना आवश्यक ते उपचार देणे आणि नजीकच्या अंगणवाडी आणि बालवाडी केंद्रात पूरक आहार घेण्याबाबत किंवा वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडे जाण्याचा सल्ला देणे. त्याच्यानंतर शालेय पूर्व बालके, गरोदर माता, स्तनदा माता आणि कुटुंब नियोजन पद्धत स्वीकारणाऱ्यांना आरोग्य सेविकेशी समन्वय साधून लोहयुक्त गोळ्याचे वाटप करणे हे सुद्धा आरोग्य सेवकाचे कार्य आहे. त्याच्यानंतर पुढचं जे कार्य आहे ते तीन वर्षाखालील बालकांना जीवनसत्व अ च्या मात्रा पाजणे. त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर उपलब्ध असणाऱ्या अन्नपदार्थापासून समतोल आहार तयार करण्याबाबत लोकांना माहिती व आरोग्य शिक्षण देणे हे सुद्धा आरोग्य सेवकाचे कार्य आहे. त्याच्यानंतर कुटुंब पाहणी करणे व योग्य जोड जोडप्यांची यादी अद्ययावत करणे. त्याच्यानंतर वैयक्तिक किंवा एकत्रितपणे योग्य जोडप्यांना कुटुंब नियोजनाचा संदेश देणे आणि कुटुंब नियोजनासाठी प्रवृत्त करणे. त्याच्यानंतर पात्र योग्य जोडप्यांना पाळणा लांबवण्यासाठी साध साधने पुरवणे, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी आणि तांबे बसवून घेण्यासाठी आलेल्या लाभार्थींना सुविधा पुरवणे आणि मदत करणे. त्याच्यानंतर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेतलेल्या पुरुष लाभार्थींचा पाठपुरावा करणे आणि डेपो होल्डरची निवड करणे आणि त्यांच्या समस्या सोडवणे हे सुद्धा आहे आरोग्यसेवकाचं महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर समाधानी पुरुष लाभार्थी, स्थानिक नेते, आरोग्य मार्गदर्शक, शिक्षक, स्वयंसेवक आणि इतरांशी चांगले स्नेहसंबंध प्रस्थापित करून कुटुंब कल्याण कार्यक्रमाला चालना देणे बाबत प्रवृत्त करणे. त्याच्यानंतर निरोधा निरोध व तोंडाने घ्यायच्या गर्भनिरोधक गोळ्यांच्या वाटपासाठी डेपो होल्डरची निवड करणे, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आरोग्य सहाय्यिकेला मदत करणे आणि डेपो होल्डरना वरील साधनांचा नियमित पुरवठा करणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे महत्त्वाचे कार्य आहे. त्याच्यानंतर पुढचं जे कार्य आहे ते जनसभामध्ये सहभागी होऊन मुलांचं आरोग्य, कुटुंब कल्याण इत्यादी माहिती व आरोग्य शिक्षण देणे. त्याच्यानंतर लैंगिक समानतेवर समाजाला प्रवृत्त करणे, प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रमात पुरुषांचा सहभाग साधण्यास प्रवृत्त करणे. त्याच्यानंतर वैद्यकीय गर्भपात करून घेणाऱ्या स्त्रियांना जवळच्या सहकारमान्य केंद्रात पाठवण्यासाठी मदत करणे व आरोग्य सहाय्यकेला कळवणे. त्याच्यानंतर वैद्यकीय गर्भपात करून घेण्यासाठी उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती स्त्रियांना करून देणे. त्याच्यानंतर असुरक्षित गर्भपात केल्यामुळे होणाऱ्या गंभीर परिणामाबाबत लोकांना आरोग्य शिक्षण देणे आणि त्यांना असुरक्षित आणि बेकायदेशीर गर्भपात करून घेण्यापासून परावृत्त करणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचे महत्त्वाचे कार्य आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचं जे आरोग्यसेवकाचं कार्य आहे ते म्हणजे आयोडीनयुक्त न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रम. तर या कार्यक्रमाअंतर्गत काय कार्य आहे ते बघूया. तर आयोडीनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजारांचे रुग्ण शोधून काढणे, वापरण्यात येणाऱ्या मिठात आयोडीनचे प्रमाण व तपासणे, वापरण्यात येणाऱ्या मिठाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीकरता पाठवणे, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे विकार आणि आजार आणि आयोडीनयुक्त मिठाचा वापर व आहारविषयक लोकांना आरोग्य शिक्षण देणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचं कार्य आहे. त्याच्यानंतर पुढचं जे कार्य आहे अहवाल व नोंदवही ठेवणे. तर याच्यामध्ये का कार्यक्षेत्रात असणाऱ्या सर्व कुटुंबाचे सर्वेक्षण करून प्रत्येक कुटुंबाची सर्व सर्वसाधारण माहिती अद्ययावत करणे आणि गावनिहाय कुटुंबाची नोंदवही करणे, अद्ययावत तयार करणे व त्यांचा उपयोग विविध कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या लाभार्थीसाठी करणे हे हे आरोग्यसेवकाचे एक काम आहे. त्याच्यानंतर पुढचं काम आहे म्हणजे आरोग्यसेविकेच्या मदतीने योग्य जोडप्यांची नोंदवही कुटुंब पाहणी नोंदवहीवरून तयार करून अद्ययावत करून ठेवणे. त्याच्यानंतर केलेल्या कामाचा पुरावा म्हणून नोंदवह्या व अहवाल ठेवणे, वेळोवेळी नियमितपणे पाठवण्यात येणारा अहवाल तयार करून तो वेळेत आरोग्य सहाय्यकांना पाठवणे. त्याच्यानंतर कार्य कार्यस्रोताचा नकाशा आलेख तयार करून त्यांचा उपयोग कामाचे नियोजन करण्यासाठी करणे, अशा पद्धतीचे कार्य हे आरोग्यसेवकाचे आहे. त्याच्यानंतर संघकार्य काय आहे ते बघूया आरोग्यसेवकाचे. तर याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक सभेस हजर राहणे आणि सहभागी होणे, आपल्या कार्याचा आरोग्य सेविकेशी आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांशी समन्वय साधणे. त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्यात एकदा तरी आरोग्य सहाय्यक पुरुष यांना भेट देणे आणि त्यांचा सल्ला व मार्गदर्शन म्हणून आवश्यकतेप्रमाणे घेणे. त्याच्यानंतर कार्यक्षेत्रात घेण्यात येणाऱ्या विविध शिबिरात आणि मोहिमेत भाग घेणे. त्याच्यानंतर स्थानिक सेवा स्वयंसेवी संस्था शोधून त्यांना समाजाचे आरोग्य चांगले राखण्यास प्रवृत्त करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जी वेगवेगळी कार्य आहेत आरोग्यसेवकीची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, कारण बरेच विद्यार्थी आता आरोग्यसेवक होणार आहेत आणि आरोग्यसेवक होणार आहेत, त्यामुळे आपल्याला आरोग्यसेवकाचे कार्य काय आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती आपण आरोग्यसेवकाचे जे कार्य असतात, प्रत्येक कार्यक्रमाअंतर्गत ज्या जबाबदाऱ्या असतात त्याची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. तर भेटूया पुढील अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.